माझ्या मित्र, आणि गावातील उपस्थित तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या कोणी कोणी शुभेच्छा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला

माणस सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार आधी त्यांना पैसे लागते अम्मारा करता पानेला परिशे लाग्ते सरकानी यह बार का सारी, बारीक सारीक लेव लार्कार यक्रू ले यहलता आना वी अनी सर्सका म्हणून म्हणतोय शाणे वा कष्ट कस्त करा कष्टाशिवाय पर्याय नाही या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझ्या अनुभव विचारत